नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. मनोजदादा आमदार झाल्यानंतर विकास काय आहे ते दाखवू, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांची ग्वाही. यशवंत विचारांवर बोलून नाकर्तेपणा झाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या इथल्या आमदारांनी 25 वर्षात आमदार म्हणून तुमच्या गावात काय विकास केला? विधानसभेची निवडणूक आली की उसावर बोलायचं आणि कारखान्याची निवडणूक आली की विकास कामांवर बोलायचं, ही इथल्या आमदारांची जुनी सवय. महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे आमदार झाल्यानंतर त्यांना आम्ही दाखवून देऊ की विकास काय असतो ते, अशा शब्दात भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्यावरती अप्रत्यक्षरित्या टीकास्त्र सोडलं. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील तळबीड इथं महायुतीची पदयात्रा काढण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांच्यासह कराड शहरातील नगरसेवक आणि महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धैर्यशील कदम म्हणाले, आम्ही विकास आणण्यात कुठेही कमी पडलो नाही, जे मागेल ते देण्याचा प्रयत्न केला. आता निवडणुकीत याची मतातून परतफेड करण्याची वेळ आली आहे. कराड उत्तरमधील जनतेचा परिवर्तन करण्याचा मानस आहे. मनोजदादा घोरपडे यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. त्यामुळे मनोजदादांचं यश ऐतिहासिक असेल असा विश्वासही यावेळी धैर्यशील कदम यांनी व्यक्त केला. पाहत रहा लोकवृत्त.